लोक सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण या उपयुक्तेनुसार सध्या राजकारण चाललेले आहे. मात्र आधी सामाजिक बांधिलकी जपत गोरगरीब वंचितांसाठी काम करत उषाताई शेळके यांनी समाजकारण आधी केले. समाजकारण करता करता मनसेने दिलेल्या संधीचे सोने करत त्या लोकप्रियतेच्या जोरावर मनसेच्या नगरसेविका व प्रभाग सभापती झाल्या. त्याच माध्यमातून त्यांनी समतानगर परिसरासह संपूर्ण प्रभागात कमी व्यासाच्या पाईपलाईन बदलून मोठ्या व्यासाच्या पाईपलाईन टाकून प्रभागाच्या समस्या सोडविल्या. प्रभागातील धोकादायक विद्युत तारा भूमिगत केल्या. सुरक्षेच्या दृष्टीने स्वखर्चाने आनंद छाया ते सप्तशृंगी मंदिर परिसरात CCTV कॅमेरे लावले. 20 दशलक्ष लिटर पाण्याची टाकी उभारून पाण्याचा प्रश्न सोडविला. जुनी ड्रेनेज लाईन बदलून समस्या सोडविली. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा मंजूर करण्यात आला. महिलांसाठी वेळोवेळी शिबिरे राबवली. मोफत संगणक, फॅशन डिझाईन प्रशिक्षण देत आत्मनिर्भर करण्यात आले. MPSC, UPSC विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके उपलब्ध करून दिली. सातपूर परिसरातील महिलांना स्वच्छतागृहाची उभारणी देखील करण्यात आली आणि त्याच माध्यमातून आजही शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचे काम सुरू असून गोरगरीब नागरिक व महिलांच्या प्रगतीसाठी त्या आजही तत्पर काम करत आहेत. त्याच अनुषंगाने सातपूर कॉलनी येथील शिवनेरी चौकात गेल्या 15 दिवसांपासून प्रभागातील नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी वंचित, शोषित, पीडित नागरिकांना आयुष्मान भारत कार्ड योजना ही मोफत चालू केली आहे. आतापर्यंत जवळजवळ 600 ते 700 लोकांना आयुष्मान कार्ड उपलब्ध झाले आहे. तसेच कोणीही आपल्या मदतीसाठी हाक दिली तर उषाताई शेळके व शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके हे मदत करत असतात. दरम्यान या योजनेचा सातपूर प्रभाग 11 मधील नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन Lokshastra Newsशी बोलताना उषाताई शेळके यांनी केले आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी देखील उषाताई शेळके यांचे भरभरून कौतुक करून त्यांचे आभार मानले आहे. बघूया सविस्तर.
नमस्कार. आज पूर्वी आम्ही सर्व नागरिकांना जीवनदायी योजनेच्या कार्ड वाटप केले होते. तसेच आता सर्व नागरिकांना विनंती आहे की आयुष्य भारत कार्ड आता सर्व केंद्रातून मान्यता मिळालेले गोरगरीब नागरिकांना ही सेवा पुरवणारे कार्ड आयुष्यमान कार्ड, हे कार्ड आमच्या संपर्क कार्यालयात मोफत वाटणार आहे. या कार्डाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा आणि आपल्या आयुष्याचे जे 5 लाखाचा विमा आहे तो शासनामार्फत दिला जाणार आहे, त्याचा लाभ घेऊन आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात राबवली जात आहे. त्या योजनेमार्फत सिक्स सिग्मा, अपोलो, मानवता अशा मोठमोठ्या दवाखान्यांची नावे ॲड केलेली आहेत. तरी माझ्या सर्व सातपूरकरवासियांना नम्र विनंती आहे की आपण आयुष्य कार्ड योजनेचा लाभ घ्यावा आणि आमच्या संपर्क कार्यालयाशी या कार्डाकरता संपर्क साधावा, ही नम्र विनंती.
ते योजना आभा कार्ड काढून दिले, आयुष्यमान काढून दिले आणि लोकांच्या काही अडीअडचणी असेल ते सोडवता. तसं बाकीच्या लोकांनी पण येऊन त्याचा लाभ घ्यावा. आयुष्यमान आणि आधार कार्ड काढून घ्या, आपलं आधार कार्ड बी काढून घ्या, आयुष्यमान आभा कार्ड.
आप भी सब लोग बनवा लीजिए, ये हम लोग का सुविधा मिल गया। धीरज भाई।
बाकी और लोगों से क्या कहेंगे आप?
हम बोलेंगे ये सब लोग बनवा लीजिए.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.